किड्या मुंग्यांसारखी माणसं मरतायत. काय माणसांच्या जीवनाला, त्यांच्या आयुष्याला काय किंमत आहे का? बघा बरं एकदा. दोष कुणाला द्यायचा? गरज प्रत्येकाची आहे. व्यवस्था बदलली पाहिजे, परंतु परिस्थिती बिकट आहे. आज आम्ही उत्पन्न कर भरतो 5.5%, पेट्रोल कर भरा 50%, GST कर भरा 5 ते 28%, वाहन कर भरा 30%, आरोग्य कर भरा 18%. आणि बदल्यात काय मिळतं आम्हाला? किड्या मुंग्यांचं आयुष्य चिरडून मारतायत, चिरडून मारली जातायत, ट्रेन घासून मारतायत, माणसांना किंमत नाही. किड्या मुंग्यासारखे माणसं मरतायत आणि तरीही सरकारी आणि शासकीय व्यवस्था जिवंत या लोकांना पाहत नाही. आणि याच बदल्यात काय मिळतं? कशा सेवा मिळतात? कशा पद्धतीची ही मुंबई गर्दीनं भरलेल्या ट्रेनमधून माणसं पडली काय, मेली काय, काही नाही. दुखवटा साजरा होईल, सरकार चर्चा करेल, मीडिया चर्चा करेल, दोष कुणाला द्यायचा? काय या लोकांचं पाप आहे? हे फक्त मुंबईत पोटं भरायला आलीत म्हणून ही यांची अवस्था आहे का? सरकारनं या सगळ्या गोष्टी बारकाईनं पाहिल्या पाहिजेत आणि लोकांकडून जे वसूल करताय ना त्यांना जगण्यासाठी या सगळ्या गोष्टीचा पुरेशा सेवा देऊ शकता का याचा विचार केला पाहिजे. बाकी प्रत्येकाचं आयुष्य, प्रत्येकाचं जगणं हे राम भरोसे झालंय. भरा टॅक्स, भरा GST, भरा कर, आणि तुमच्या आरोग्याचं काय? मरा चिरडून. बघा ही गर्दी, वाईट आहे सगळं, वाईट दिसतंय सगळं, भोगा आपल्याच कर्माची फळं. किती वाईट अवस्था आहे पाहताय ना तुम्ही. म्हणजे सरकार, प्रशासन, इतर सगळी लोक खरं तर ज्या टॅक्स रूपी पैशातून वसुली करतात जनतेकडून, म्हणजे रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर तिथं एंट्री करायला पैसे घेतले जातात, रेल्वेतून प्रवास करायला पैसे घेतले जातात, प्रत्येक गोष्टीचा सर्व्हिस टॅक्स लावला जातो. एवढं सगळं लोकांचा छळ होत असताना किड्या मुंग्यासारखी लोकांची अवस्था अक्षरशः इतक्या वाईट पद्धतीनं मरण इतकं स्वस्त झालंय आमच्या महाराष्ट्रात, भारतामध्ये. आणि सरकार 2-5 लाख मदत देऊन लगेच हात झटकून टाकतं.
कुठला एखादा अधिकारी, कुठला एखादा मंत्री, आमदार असा एखाद्या अपघातात चिरडून गेलाय असं कधी झालंय का हो? VIP कोट्यात असतं सगळं त्यांचं, आणि सामान्य जनता लटकती ट्रेनला. हे मुंबई आहे. मुंबई नगरिया तू देख बबुआ, बघ तुझी अवस्था कशी आहे. तू जग नाही तर मर. दिवस रात्र धावत पळत जगणारा मुंबईकर मरणारांमध्ये आणि गर्दी करणाऱ्यांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी आता मराठी माणसाला हद्दपार मुंबईतून करण्यासाठी आणि परप्रांतीयांचे लोंढे महाराष्ट्रात अर्थात मुंबईमध्ये इतके आलेत ना, काही दिवसांनी मुंबई युपी बिहारींचीच होती की काय अशी परिस्थिती आहे. पण तो त्यांचा संवैधानिक अधिकार आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर जास्त भाष्य करण्यापेक्षा तो कुणीही असू द्या, झोपडपट्टीत राहतोय, कुठेही राहून जगतोय, पाऊस पडला, पाणी आलं, काय होत असेल त्या लोकांचं. सगळी सिस्टीम निर्दयी आहे, कुणालाही कुणाचीही काळजी नाही. मला तर आता विचार करावा लागतोय, विचार पडतोय सुद्धा की माणूस जन्माला येतोय कशासाठी, असं चिरडून मरण्यासाठी. मुंबईच्या त्या रेल्वेच्या अपघातामध्ये जी काही 4-5 लोक गेली, एक पोलीस अधिकारी होता, ड्युटी संपून घरी येत होता, एक जणाच्या घरात तान बाळ होतं, कामावरून आता चला बाळाला भेटतोय, काय त्या पोलीस अधिकाऱ्याच्या, किंवा एक जण तर नवीन घर घ्यायचंय म्हणून घराच्या बाहेर पडला, अर्थात तो बघायला निघालेला होता, हो त्याचं नव्हतं झालं. ट्रेनमध्ये कशा पद्धतीनं स्टंट करतायत, स्वतःचा जीव धोक्यात घालून मरत त्याच्या आईला ही अशी अवस्था आहे. राज्याचे मुख्यमंत्री भेटले का तिथं जाऊन रेल्वे ट्रॅकवर? राज्याचे उपमुख्यमंत्री दिसले का तिथं? प्रशासनाने रेल्वे बंद नव्हतीच व्हायला पाहिजे, झालीच नाही समजा, पण अपघात हे नवीन आहेत का रेल्वेला, मुंबईला किंवा मुंबईकरांना? मुंबईकर, तुमच्या जगण्याला काडीचीही किंमत नाही. मुंबईच काय हो, महाराष्ट्रातल्या जनतेला. त्याच मुंबईमध्ये आता कोरोना परत फोफावतोय, 5-5.5 हजारच्या वर रुग्ण झाले, 27 लोक दगावली गेली आहेत. मुंबई ठाणे परिसरात जास्त आहेत आणि मग उर्वरित महाराष्ट्रात 2-4 2-5 ठिकाणी कोविडचे रुग्ण सापडतायत.
देशाची परिस्थिती काही वेगळी नाही. एवढं सगळं असताना सुद्धा जगण्या मरण्याच्या लढाईमध्ये पोटाची खळगी भरण्यासाठी हे अशा पद्धतीचं आयुष्य त्या मुंबईकराला जगावं लागतं. मला तर माणूस म्हणून ते असह्य झालं. म्हणजे मला सकाळी मी पाहिल्यानंतर मला शब्द सुचत नव्हते. बघा, ह्या गर्दीत कुणाचा बाप आहे, कुणाची आई आहे, कुणाची बहीण आहे, कोणी स्वतः आहे, कुणाचा मुलगा आहे, कुणाचा भाऊ आहे, चुलता आहे, पुतणे आहे, मित्र आहे, गल्लीतला आहे, गावातला आहे, कुठलाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला आहे. देशाच्या आई बापांना लेक घरी येईपर्यंत धाकधूक असेल, बायकोची तीच परिस्थिती आहे, लेकरा बाळांची तीच परिस्थिती आहे, कसा जिवंत येईल? याचा अर्थ सगळेच तसे होतील असं नाही, रेल्वेनीच अपघात होता असं नाही. एक्सप्रेसवेला तरी काय हो, फोर व्हीलर मध्ये जातात येतात ते. कसं राहायचं, कसं जगायचं, कसा मार्ग काढायचा, काही कळायला नाही. शेवटी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, खास करून सरकारला. शेवटी सरकार सोयीनं घेणार हे सगळं. लईच विरोधकांनी आवाज उठवला तर एखादी समिती स्थापन होईल, एखाद्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल. कुणावरही काही नाही झालं तर अधिकाऱ्यांच्या बैठकीवर बैठका होतील आणि चर्चा होतील आणि 3 दिवसांनी सगळं विसरून जातील. आजपासूनच सगळं परत सुरळीत झालंय. फक्त मीडियावर, माध्यमांवर जर बातम्या सोडल्या तर बाकी सगळीकडे अलबेल आहे. मला प्रश्न तिथंच विचारायचा आहे त्याच लोकांना, त्या लोकांची काळजी घ्या, सुरक्षेची काळजी घ्या, ट्रॅक आणि तिथली मरणाशून्य अवस्था जरा बदला, नाही तर तुम्हीच ठरवलं असेल लोकसंख्याच कमी करायची, तर माणसं तुम्हालाही जगवायचीत का मारायचे हे राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनाच माहिती आहे. शेवटी रेल्वे केंद्र सरकारच्या ताब्यात आहे, त्याच्यामुळे सगळं राम भरोसे. हिंदू जगला काय, हिंदू उपाशी राहिला काय, मेला काय, किंवा काय त्याचं झालं, जय श्रीराम बोलो और मोदी के साथ चलो अशी अवस्था जर असेल तर विचार करा आणि सुरक्षित जगा. बस, धन्यवाद.